रत्नागिरीमध्ये आम्ही हे नवीन एक उपक्रम आणि साधारणतः स्पोर्ट्सच्या ह्याने साधारण मुलं जे आपले तरुण मुलं आहेत ते कुठेतरी एंगेज राहू दे, कुठे वाममार्गाला न जाता एखाद्या खेळामध्ये, एका व्यायामामध्ये वगैरे संलग्न ह्या उद्देशाने आपण हे चालू केलं. नाही, याला मेन हे मिळालं आम्हाला प्रोत्साहन विधानसभा निवडणुकीमधील आमचे मित्र, आमचे एकदम खास उदयजी सामंत साहेब आणि तसेच आमचे त्यांचे बंधू, आमचे एकदम जिवलग भैया शेठ सामंत म्हणजेच किरण शेठ, या दोघांच्या एक ऐतिहासिक विजयोत्सवानिमित्त आपण काहीतरी ठरवतो, काहीतरी करायचं. म्हणजे खरंच सांगायचं की आम्हाला एक असा एक आनंद मिळाला की दोघं भाऊ, रत्नागिरीच्या इतिहासात हे पहिल्यांदाच असं घडलं की दोन सख्खे भाऊ विधानसभा रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये दोन सख्खे भाऊ निवडून आले आणि हा विजयोत्सव आपण कसा साजरा करायचा याला आम्ही कारण काहीतरी शोधत होतो, काय करता येईल, काय करता येईल म्हणून. त्यामध्येच सामंत साहेबांचा वाढदिवस गेला, साधारणतः एक 10-12 दिवसानंतर भैया शेठचा वाढदिवस आला, तरी आम्ही ठरवलेलं होतं, पण आम्हाला नेमकं ते दोघांचे वाढदिवस धरूनच करायचं, विजयोत्सव साजरा करायचा होता. पण ते होत असताना थोडंसं वेळेच्या अभावामुळे, वेळेच्या कमतरतेमुळे आपण थोडं एक 4-5 दिवस भैया शेठच्या वाढदिवसाच्या 4-5 दिवस पुढे जाऊन हा कार्यक्रम करावा लागला आणि याला आपण एक काहीतरी वेगळं करायचं या उद्देशाने आपण कुस्तीचं एक आयोजन करूया असं बरेच दिवस हे होतं. आणि आपण एखाद्या वेळेस भैया शेठकडे हा विषय आपण घेऊन गेलो आणि 100% खात्री होती 100% की भैया शेठ होयच म्हणणार. कधी पण एक पॉझिटिव्ह अप्रोच असलेले एक नेतृत्व, आपल्या नवीन नेतृत्व आपल्या रत्नागिरीकरांना मिळाले. खरोखरच हे एक आमचे भाग्य आहे की आपल्याला एक पॉझिटिव्ह विचाराचं एक नेतृत्व आणखी उदयजी होते, त्यांच्या जोडीला आता आपल्याला भैया शेठ मिळाले की ऑलवेज पॉझिटिव्ह, कधी कुठलंही काम करू घेऊन जा त्यांच्याकडे, नवीन प्रोजेक्ट घेऊन जावं तर न नाही हे त्यांच्या तोंडातून कधी येत नव्हतं. हो करूया, एक स्मित हास्य द्यायचं आणि हो करूया, या एकाच त्यांच्या स्मित हास्याने आणि हो करूया ह्या एका म्हणीने आपण हे सगळं जे काही दिसतंय ते आपण उभं केलेलं आहे. आणि त्याला आम्ही एक असोसिएशन स्थापन केले, या त्याच्यामध्ये त्यामध्ये मी, आमचे मित्र शकील सेठ, शकीलभाई मोडक, ते आता आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. आमचे एक सचिव म्हणून आपण विकास जोशी आम्हाला भेटले. त्याच्यानंतर मी स्वतः, अतिक संगमेश्वरी, राजेश देवलेकर, विजय शिर्के आणि इम्तियाज भाई काझी, फ्रेंड जिमचे मालक, या सगळ्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं की आपण एक नवीन उपक्रम रत्नागिरीमध्ये बहुतेक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, भैया शेठ आणि उदय शेठ आणि अण्णांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मदतीने यशस्वीरित्या पूर्ण करू याची खात्री वाटते. हे करत आपण एक कुस्तीचा, याच्यामध्ये कुस्तीचा म्हणजे कुस्तीची महादंगल करायचं आयोजलेलं आहे. कुस्तीची महादंगल म्हणजे लाल मातीच्या कुस्तीची, रत्नागिरीतील लाल मातीच्या कुस्तीची महादंगल, जी रत्नागिरीच्या इतिहासामध्ये जसे सामंत बंधू एकत्र एक पहिल्यांदा निवडून आले, तसेच रत्नागिरीच्या इतिहासामध्ये लाल मातीची दंगल, ज्याच्यामध्ये एक सर्वोत्कृष्ट भारतातील पैलवान जे सहभागी होणार आहेत, ते अशी लाल मातीची कुस्तीची दंगल आपण आयोजित केली आहे. आणि यामध्ये जे फायनल जे मेन कुस्ती आहे त्याला आपण किंवा जे विजेते होणार आहेत त्यांना आपण जे शाल किंवा आपण जे गदा आणि ट्रॉफी देणार आहोत, त्या सगळ्यांचं आम्ही एक नामोल्लेख केलेला आहे की रत्नागिरी श्री सामंत केसरी स्पर्धा म्हणून. आणि हे जे विजेते होणार आहे ते रत्नागिरी श्री सामंत केसरी ह्या याचे एक मानकरी म्हणून आपण त्यांना घोषित करणार आहोत. आणि ही स्पर्धा साधारणतः आपल्याला उद्या म्हणजे 10 तारखेपासून सुरुवात होईल. सायंकाळी 7 वाजता अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यामध्ये आपण भैया शेठ असणार आहेत, अण्णा असणार आहेत, आपले पोलीस अधीक्षक साहेबांना निमंत्रण दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांना निमंत्रण दिलेलं आहे, प्रांत साहेबांना, अशा खेळातील बऱ्याच जणांना आपण आमंत्रित केलेलं आहे याच्यामध्ये. आणि ते सगळ्यांनी आम्हाला एक हे दिले, आश्वासन दिले की नक्कीच येणार म्हणून. आणि त्याच्यानंतर एक कार्यक्रम आपला 7 ते रात्री 10:30 11पर्यंत कार्यक्रम चालेल. आणि रत्नागिरीकरांनी याचा भरपूर भरपूर उपयोग करून घ्यावा, आपल्या पाल्यांना सुद्धा हा खेळ दाखवावा. याच्यामध्ये सुद्धा एक बरीच प्रगतीला वाव आहे. आणि साधारणतः सगळ्या पूर्ण रत्नागिरीकरांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही सगळे आमच्या असोसिएशन तर्फे करीत आहे. Thank you, धन्यवाद.
रत्नागिरीमध्ये महादंगल ही स्पर्धा, कुस्तीची स्पर्धा रत्नागिरीच्या इतिहासात पहिल्यांदा होणार आहे. त्यामध्ये टोटल 150 स्पर्धक येणार आहेत. दिल्लीवरून, हरियाणावरून, सोलापूर आहेत, कोल्हापूर आहेत, पंजाबमधून आहेत, सगळीकडून येणार आहेत. आणि त्याचा लाभ सगळ्या रत्नागिरीवाल्यांनी घ्यावा. त्यात सिकंदर शेख हा आत्ता टोटल इंडियातला टॉपमोस्ट खेळाडू आहे. त्यांचे मी संपर्क साधला आहे, त्यांच्या तारखेच्या अनुसार तारखा घेतल्या आहेत, तेही उद्या येणार आहेत. भोला सिंग येणार आहेत, मग माऊली जमदाडे आहेत, जयदीप सिंग आहेत. हे सगळे जेवढे नामवंत खेळाडू आहेत ते सगळे रत्नागिरीत उद्या सगळे हजेरी लावणार आहे. त्याला बघण्यासाठी, त्याचा खेळ त्याचा खेळ बघण्यासाठी सगळ्यांनी इकडे यावा. हा खेळ पहिल्यांदा होणार आहे आणि रत्नागिरीत काय कुठेही एवढे सगळे खेळाडू आजपर्यंत एकत्र आलेले नाहीत. कधी कुस्तीची स्पर्धा असते, फक्त दोन खेळाडू आलेले असतात. आमच्याकडे कमीत कमी 150 खेळाडू आहेत येणारे आणि सगळे येणार आहेत. सगळे वेगवेगळ्या तालिमेतले खेळाडू आहेत. रत्नागिरीत मी इथे सगळे लाल माती पण आम्ही त्यांच्या हिशोबान कोल्हापुरातनी मागवलेले आहेत, त्यांच्या हिशोबान सगळे केलेले आहे. 2 दिवस इकडे येणारे सगळे खेळाडू, त्यांचा खेळाचा आनंद घ्या. आमच्या असोसिएशनतर्फे आम्ही त्यांची व्यवस्था सगळी केलेली आहे. आपण या सगळ्यांनी आवर्जून या आणि याचा आनंद घ्या.
मी वस्ताद सखाराम पाटील, जे हनुमान तालीम गडमुडशिंगी. प्रथमतः रत्नागिरीवासियांचं कौतुकच, कारण लाल मातीची सेवा या अशा जिथं कुस्तीचा कधीही उल्लेख नाही अशा शहरामध्ये प्रथमतः लाल माती आणण्यासाठी आमचे मित्र गुरुवर्य शकीलभाई मोडक साहेब, सलीम पेटकर साहेब या आणि अतिक संगमेश्वरी या तिन्ही व्यक्तींनी लाल मातीची कुस्ती रत्नागिरीमध्ये व्हावी यासाठी माझ्याकडे ते आलेत आणि त्यांनी कुस्तीची संकल्पना हे आयोजित केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून पहिल्यांदा आभारी आहे. त्यांनी मैदानाच्या संदर्भात मला विचारलं की मैदान नेमकं कसं करायचं, तर हे जे मैदान केले ते मिनी महाराष्ट्र केसरी अशा टाईपचं मैदान आहे. म्हणजे माझ्या मते कोल्हापूर जिल्ह्यातील जर मैदान होत असेल तर वारणेलाच कुस्ती मैदान असं होतंय, बाकी कुठल्याही ठिकाणी असं कुस्ती मैदान होत नाही. आणि ते प्रथमतः मला वाटलं सुद्धा नव्हतं की असं मैदान होईल. ते सगळ्यांना महाराष्ट्रभर एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न या रत्नागिरी वासियांनी केला आहे आणि त्याचं मी मनापासून कौतुक करतो. एवढे दोनच शब्द बोलतो मी. जय हिंद.